कौटुंबिक हिंसाचाराची केस कशी दाखल करावी? चला तर मग आजचा व्हिडिओ बघूयात महिलांसाठी. आज आपण समजून घेऊया कौटुंबिक हिंसाचाराची केस म्हणजेच डोमेस्टिक व्हायलन्सची केस कशी दाखल केली जाते, कोण दाखल करू शकतं, ही केस दाखल करत असताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत आणि कौटुंबिक हिंसाचाराची केस व हुंड्याची केस हे कसे वेगवेगळे आहेत. याआधी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये देखील कळवा. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आम्ही टाकलेले व्हिडिओ तुम्हाला त्वरित मिळतील. आणि तुमचे काही कायदेशीर समस्या असतील तर आमच्याशी थेट संपर्क साधा. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्यावर तुमचा कॉल अरेंज केला जाईल. चला तर मग कौटुंबिक हिंसाचार म्हणजेच डोमेस्टिक व्हायलन्सच्या केस संदर्भात आज डिटेल माहिती घेऊयात. सर्वात पहिले या केसच्या आधी तुम्ही जर कुठे अर्ज केले असतील की पोल जसे की पोलीस स्टेशनमध्ये किंवा समुपदेशन केंद्रामध्ये, तर या अर्जांमध्ये लिहिलेल्या घटना व मूळ डोमेस्टिक व्हायलन्सच्या दाव्यामधल्या घटनांमध्ये कॉन्ट्राडिक्शन्स म्हणजेच विरोधाभास नसावा. कौटुंबिक हिंसाचाराच्या दाव्यामध्ये तुम्ही नवरा, सासू, सासरे, नणंद, नंडेचा नवरा, दीर, जाऊ ज्याला कुणाला पार्टी बनवलेला आहे म्हणजेच ज्याच्या विरुद्ध दावा दाखल करत असाल तर या व्यक्तीच्या विरुद्ध स्पेसिफिक अलिगेशन म्हणजेच आरोप केलेले असावेत. उगाचच नावं टाकू नका. तुमच्या बरोबर जेव्हा कौटुंबिक हिंसाचार झाला तो कुठे झाला, कसा झाला, कधी झाला, यावेळी कोणते ठिकाण, दिनांक, वेळ हे अतिशय विस्तृत लिहिणे गरजेचे आहे. तुमच्या कंप्लेंटमध्ये संपूर्ण घटना या सविस्तर लिहिणे आवश्यक आहे. घटना कशी घडली, त्यातून कौटुंबिक हिंसाचार कसा झाला आहे, कधी झाला आहे, हा हिंसाचार कोणी केला, हिंसाचार कुठल्या स्वरूपाचा होता, म्हणजेच तुम्हाला मारहाण झाली का, तुम्हाला मानसिक त्रास दिला गेला का, तुमच्याकडे पैसे मागितले का किंवा तुमचे पैसे काढून घेतले म्हणजेच आर्थिक हिंसाचार झाला का, हे स्पष्टपणे लिहिलेले असावे. आणि असा गैरसमज अजिबात नसावा की ही केस कौटुंबिक हिंसाचाराची आहे तर या केसमध्ये हुंडा मागितलेले लिहायचे की नाही. हुंडा मागणे हा सुद्धा कौटुंबिक हिंसाचारच आहे, त्यामुळे ते देखील कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये लिहिणे गरजेचे आहे. तुम्ही कोर्टात यायच्या आधी जिथे कुठे अर्ज केले होते त्या अर्जामध्ये ज्या तारीख, वार लिहिलेले असतील किंवा नसतील देखील तरी ते चालतील, पण आता मात्र हा दावा आहे. दाव्यामध्ये सर्व तारीख, वार, वेळ, घटना सगळं लिहिणं गरजेचं आहे. इथे महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा की तुमच्या वकिलांशी तुम्ही घडलेल्या घटना खरेपणाने सांगा. तुम्ही जर वकिलांना खोट्या घटना सांगितल्या व या घटनांचा पुरावा देता आला नाही किंवा या घटना खोट्या आहेत याचा पुरावा विरोधी पक्षाने म्हणजेच नवरा किंवा त्याच्या नातेवाईकांनी दिला, मग मात्र तुमच्या केसचे नुकसान होऊ शकते.
कौटुंबिक हिंसाचाराचा दावा आणि सेक्शन फोर नाईन्टी एट म्हणजे नवीन कायद्याची पंच्याऐंशी हुंड्याची केस वेगळी आहे असे आपण सुरुवातीलाच म्हणालो. मग ही नक्की वेगळी केस कशी ते समजावून घेऊया. ते समजावून घेण्यासाठी आपण बघूयात की काय मागण्या तुम्ही हुंड्याच्या केसमध्ये करू शकता आणि काय मागण्या तुम्ही कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये करून घेऊ शकता. सर्वात पहिला फरक म्हणजे कौटुंबिक हिंसाचाराची केस ही डायरेक्ट कोर्टात केली जाते, तर हुंड्याची केस ही पोलीस स्टेशनला केली जाते आणि मग ती केस कोर्टामध्ये येते. दोन्ही केसच्या फरकाबद्दल एक सविस्तर व्हिडिओ आम्ही केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तो व्हिडिओ बघितल्यास तुमच्या अजून कन्सेप्ट जास्त क्लिअर होतील. कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये सर्वात पहिले तुम्ही स्वतःच्या खर्चासाठी पोटगी मागू शकता. तुम्ही भाड्याने घर घेतले असेल किंवा भाड्याने राहत असाल तर तुमच्या भाड्याची अमाऊंट म्हणजेच तुमचे रेंट देखील मागू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का सासरच्या घरात राहायचे असेल तर घरामध्ये राहण्यासाठी अधिकार देखील मागू शकता. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला शारीरिक किंवा मानसिक हिंसाचार झाला असेल, त्यामुळे तुम्हाला काही मेडिकल ट्रीटमेंट घ्यावी लागली असेल तर या मेडिकल ट्रीटमेंटचा खर्च देखील तुम्ही या कायद्याअंतर्गत मागू शकता. चार नंबर, तुमच्या बरोबर शारीरिक किंवा मानसिक अत्याचार झाल्यामुळे तुम्हाला काही नुकसान झाले असेल तर त्याची नुकसान भरपाई देखील तुम्ही कम्पेन्सेशन म्हणून मागू शकता. पती व सासरचे तुमच्यापासून वेगळे राहत असतील आणि तेव्हा ते त्यांचं घर किंवा फ्लॅट विकण्याचा प्रयत्न करत असतील तर तुम्ही प्रॉपर्टी न विकण्यासाठी रेसिडेन्स ऑर्डर मागू शकता. परंतु प्रॉपर्टी विकल्यानंतर तुम्हाला काय नुकसान होते हे तुम्हाला कोर्टाला दाखवून द्यावे लागेल आणि मगच कोर्ट तुम्हाला सासरची प्रॉपर्टी न विकण्यासाठी स्टे देईल. याचप्रमाणे तुमचे पती किंवा त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचा कुणी मित्र किंवा कुणीही व्यक्ती तुमच्या घरी किंवा ऑफिसमध्ये येऊन किंवा कोणत्याही प्रकारे तुम्हाला संपर्क साधून त्रास देत असतील आणि कोर्टात न जाण्यासाठी धमकी देत असतील तर अशी कुठलीही समस्या असेल तर तुम्ही तुमच्या वकिलांना संपर्क साधून त्यांना प्रोटेक्शन ऑर्डरसाठी प्रेस करायला सांगू शकता. म्हणजेच तुम्ही प्रोटेक्शन ऑर्डर मागू शकता. तुमचे पती किंवा त्यांचे कुणीही हस्तक तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत, तुम्हाला कुठलाही मानसिक दबाव आणणार नाहीत आणि अशा केसमध्ये कोर्ट या ऑर्डर्स त्वरित पास करतात. कोर्टाला तसे पॉवर्स दिलेले आहेत. लक्षात घ्या, कौटुंबिक हिंसाचाराच्या कायद्याने महिलांना मोठ्या प्रमाणावर अधिकार दिले आहेत, पण त्याचा गैरवापर करू नका. कोर्टामध्ये कुठलेही खोटे दावे करू नका. जर का जजच्या हे लक्षात आले तर तुमच्या विरुद्ध देखील ऑर्डर होऊ शकतात. तुमच्या विरुद्ध ऑर्डर झाल्याने तुमचे केस खराब होऊ शकते.
कायदेशीर लढाई वीक होऊ शकते. त्या केसमध्ये तुम्ही या वेगवेगळ्या ऑर्डर्स पती व त्याच्या नातेवाईकांच्या विरुद्ध मागू शकता, पण प्रत्येक ऑर्डर घेत असताना तुम्हाला त्याचे पुरावे द्यावे लागतील. जसं की तुम्ही पोटगी मागत असाल तर तुम्हाला तुमचे खर्च, तसेच तुम्हाला जर काही इन्कम असेल तर ते देखील कोर्टासमोर आणणारे ॲफिडेव्हिट सांगावे लागेल, दाखवावे लागेल. म्हणजेच तुम्हाला खरेच बोलावे लागेल. तुम्ही जर भाडे मागत असाल तर तुम्हाला भाडे करार द्या, देणे बंधनकारक आहे. तुमच्या अकाउंटमधून भाड्याची रक्कम गेलेले पुरावे द्यावे लागतील आणि तुमच्याकडे योग्य पुरावे असल्यास कौटुंबिक हिंसाचार कायद्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. कौटुंबिक हिंसाचाराची केस नक्की कुणावर केली जाते हा सर्वात मोठा प्रश्न असतो. यासाठी सविस्तर व्हिडिओ आम्ही केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. परंतु या व्हिडिओचा मुद्दा स्पष्ट होण्यासाठी कौटुंबिक हिंसाचाराची केस तुम्ही ज्या लोकांबरोबर राहत होतात किंवा राहत आहात अशाच लोकांच्या विरुद्ध केली जाते. कौटुंबिक हिंसाचाराची केस दाखल करण्यासाठी गरजेचं नाही की तुमचं लग्नच झालेलं असेल किंवा लग्नाच्या नात्यातील महिलाच कौटुंबिक हिंसाचाराची केस करू शकते. हा कायदा सांगतो की कोणतीही महिला जी कौटुंबिक नात्यात राहत असेल किंवा कुटुंबासारख्या नात्यात राहत असेल आणि तिथे तिच्यावर हिंसाचार होत असेल तर ती कौटुंबिक हिंसाचाराची केस करू शकते. मग तिथे लिव्हिंग रिलेशन मध्ये असणारी महिला देखील आपल्या पार्टनरच्या विरुद्ध कौटुंबिक हिंसाचाराची केस करू शकते. मुलगी देखील वडिलांच्या किंवा भावाच्या विरुद्ध कौटुंबिक हिंसाचाराची केस करू शकते. पत्नी तर पतीच्या विरुद्ध करूच शकते, परंतु सासू देखील सुनेच्या विरुद्ध कौटुंबिक हिंसाचाराची केस करू शकते. हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे. या कायद्यांनी महिलांना खूप अधिकार दिले आहेत, परंतु अनेक वेळा या अधिकारांचा गैरवापर झाल्याचे दिसून येते. त्यामुळे उगाचच खोटे आरोप करणे, गरजेपेक्षा जास्त हिंसाचार झाल्याचे कोर्टामध्ये दाखवणे, अशा प्रकारचे ड्राफ्टिंग करणे हे कोर्टाला देखील लक्षात येते. केस खोटी असल्याचे जर लक्षात आले तर तुमच्या विरुद्ध देखील कारवाई होऊ शकते. तर महिलांनो, जर तुमच्या विरुद्ध अन्याय होत असेल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा शारीरिक, मानसिक, लैंगिक, आर्थिक हिंसाचार होत असेल तर नक्कीच आवाज उठवा, पण बदल्याच्या भावनेतून खोट्या केसेस करू नका. खोट्या केसेसमध्ये जितके नुकसान नवरा व त्याच्या नातेवाईकांचे होते तितकेच नुकसान तुमचे देखील होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट आम्हाला अजून व्हिडिओ करायला प्रोत्साहन देत असतात. तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा. ज्या महिलांना अशा प्रकारे हिंसाचार होत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. कौटुंबिक हिंसाचार कायदा आणि या कायद्यावर आधारित केसेस बद्दल आमच्या चॅनलवर इतरही व्हिडिओ आहेत, ते बघायला विसरू नका.